आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा
आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा.
तसंच ज्यांच्या या किल्ल्यातली समाधी आहे त्यांचं नाव आहे पाच पीर. किल्ला बनायच्या आधी ते एक टापू होतं, आयलंड होतं. ज्या राज्यांनी किल्ला बनवला त्या राज्याचं नाव आहे सिद्धी जोहर. आणि सिद्धी नावाच्या आपल्या भारतामध्ये दोन राज्य होऊन गेले. महाराज ज्यांच्या काळात होते, ज्यांनी पन्हाळगडवर वेढा टाकलेला ते मोगल होते. हे जे सिद्धी होते आफ्रिकन होते आणि आफ्रिकावर
जय भवानी!
जय शिवाजी!
सगळे आले का?
आले ना? मागचे आले.
द्या आता ते आलं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. भवानी, जय भवानी.
हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला.
जंजिरा. हा हा, आवडला ना? बोटीचा प्रवास आवडला का रे? बाकी काही असं?
ते कोणते एक पोरगी घरी फोन करत म्हणे, आम्ही जलजिरा किल्ला पाहिला.
जलजिरा किल्ला.
जलजिरा.
जंजिरा.
द्या चला एकदा घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, जय भवानी!
आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी उडणारा वारा, खळखळ वाहे नदी उडणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा.
फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या.
एकच चालेल. एकच चालेल. आदिवासी गाणं एकच चालेल. आदिवासी गाणं.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा रावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चाहले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चाहले गोळा. हिरव्या हिरव्या
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय! भवानी! जय भवानी!
जय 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 भवानी.
जय जय भवानी! हर हर! जय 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 भवानी! आस्ते कदम सुरू.
आस्ते कदम, आस्ते कदम महाराज. गणपती गजाष्टपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान व्यवस्थित नारायणकार मंदित यशला यशला पायंकृत नाच येती दुलंदल वर प्रतापतुनंदन जयती आपला बदन चल शिवा सदा ते शरद मालाच्या दिलात नाचा सतत भक्ती शिवच मस्ती दे.
छत्रपती शिवाजी महाराज की वा, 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 छान.
आता आपण ज्या ठिकाणी आहोत तो दोन्ही बाजूला बघताय की साधारणतः एक 6 फूट उंचीवरती त्या ठिकाणी चबुतरा आहे आणि त्याच्यावरती त्या ठिकाणी असे कप्पे कप्पे केलेले आहे. त्याला म्हणतात बाजार. इथे राजांच्या काळामध्ये त्यावेळेला बाजार भरायचा आणि ह्या प्रत्येक याच्यामध्ये ज्या गडावर लागणाऱ्या दैनंदिन वस्तू होत्या त्यांचा बाजार त्या ठिकाणी असायचा. त्याची उंची जर तुम्ही पाहिली तर ती साधारणतः बरीच उंच आहे. मग ते कसं पाहणार, तर जे खरेदीदार असायचे हे साधारणतः घोड्यावर बसून त्या ठिकाणी खरेदी करायचे आणि आपल्याला आवश्यक वस्तू त्या ठिकाणी घेत असायचे. हा आहे रायगड बाजार.
आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे क्षण वेचाया आनंदाचे सर्व थांबले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व थांबले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा रावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणी.
शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले, लढता लढता धारा तिरकी बघा ते पडले. या मर्द मराठ्याची, या मर्द मराठ्याची म्हणून ताठ मान आहे, म्हणून ताठ मान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
हिरोजी, हिरोजी, संकोच करू नका. मागा, आमची इच्छा आहे, मागा, आम्ही खुशीनं देणार आहोत.
तरी एक गोष्ट मागितली तर द्याल?
बोलून तर बघा.
पायरीवर एक दगड लावायचा आहे आणि त्यावर मजकूर लिहायचा आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुरकर. बाकी काय बी नको.
रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र. फिरत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची. रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार. मेल्या जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर.
सह्यगिरी मुकुट तुझा, दुर्ग दुर्ग बिकट तुझा. सागर तट हा विशाळ, शोभतो अनंत काळ. मोहकाती रूप तुझे, छत्रपती भूप तुझे. अश्म अश्म सह्यगिरी, क्षमा शौर्य असे उरी. गुणीजन तव रत्न खाण, गुणरत्ना ये उधाण. लक्ष शत्रू येई जरी, मरहट्टा जोर करी. यास्तव देतात प्राण, यास्तव देतात प्राण, फडको भगवे निशाण. भाग्यवंत मीच खरा, मम भाळी पुण्यधरा. भाग्यवंत मीच खरा, मम भाळी पुण्यधरा. निष्ठेचे वचन तुला, हे जननी नमन तुला.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. अन त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. अन करील काही कल्पना युक्तीची. हजी जी जी. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी.
रावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे, परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे, शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. आनंदाचे सर्व जमले गोळा, क्षण वेचाया आनंदाचे सर्व जमले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीची.
रावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा रावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व झाले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा रावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे.
शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चाहले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चाहले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चाहले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व चाहले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती.